संजय राऊत यांनी हा धंदा बंद नाही केला तर संजय राऊत यांची जीभ हासडण्यात येईल, आमदार इद्रिस नायकवडी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याविषयी खालच्या पातळीवर टीकेचा निषेध. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याविषयी खासदार संजय राऊत यांनी खालच्या पातळीवर टीका केली होती. यांचा आमदार इद्रिसभाई नायकवडी यांनी निषेध व्यक्त केला. तसेच संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याविषयी बोलताना विचार करावा. तसेच संजय राऊत यांनी हा धंदा बंद नाही केला तर संजय राऊत यांची जीभ हासडण्यात येईल, असा इशारा आमदार इद्रिस नायकवडी यांनी मिरजेत पत्रकार परिषदेत दिला.
काही इलेक्ट्रॉनिक माध्यमातून असं ऐकलं की ज्यांना आम्ही नाही, सगळेच जण सांगतात की एक भोंगा आहे हा, दररोज सकाळी 9 वाजता वाजतो. पण अलीकडल्या काळात त्या भोंग्याचा आवाज काय झाला होता माहिती नाही, गायबच झालेला होता. परंतु त्या संजय राऊत म्हणणाऱ्या या इसमाने काल फार खालच्या पातळीवर जाऊन जी भाषा वापरली आमचे नेते आदरणीय अजितदादांच्याबद्दल, मला अक्षरशः अशा लोकांची क्यू येते की एक महिनाही झाला नाही, ह्या संजय राऊतांनी सांगितलेलं सगळ्या महाराष्ट्राने ऐकलं की दादा 6 वेळ उपमुख्यमंत्री झालेत, दादा मुख्यमंत्री झाले.